मित्रांनो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल Akshay Tech Marathi. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी बघणार आहोत, कारण जर ही माहिती तुम्ही बघितली नाही तर तुम्हाला हजार रुपयापेक्षा बी जास्त पैसे या ठिकाणी मोजावे लागणार आहेत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यामुळे मित्रांनो ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रो, काय माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघूया. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत, जर तुमच्या आधार कार्डला पॅन कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला या ठिकाणी एक हजार रुपयापेक्षाही जास्त पैसे या ठिकाणी मोजावे लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला आधार कार्डला पॅन लिंक आहे किंवा नाही हे स्टेटस चेक क कसे करायचे याबद्दलची आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला आधार कार्डला पॅन कार्ड लिंक आहे की नाही हे बघण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझर या ठिकाणी ओपन करायचे आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला इन्कम टॅक्स असे यामध्ये टाकायचे आहे. इन्कम टॅक्स टाकल्यानंतर तुम्हाला जी एक नंबरची वेबसाईट येईल या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचे आहे. या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डाव्या बाजूला काही क्विक लिंक्स या ठिकाणी दिसतील, तर मला स्क्रोल डाऊन या ठिकाणी करायचे आहे. स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला इथे खाली link aadhaar status यावर या ठिकाणी क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस या ठिकाणी येईल, ज्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम तुमचा पॅन नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि तुम्हाला समोर व्ह्यू link aadhaar status यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पॉपअप येईल. जर तुमचे आधार कार्ड याला लिंक नसेल तर तुम्हाला या ठिकाणी एक हजार रुपयापेक्षाही जास्त पैसे या ठिकाणी मोजावे लागणार आहेत. कारण मित्रांनो जी फ्रीवाली स्कीम होती ती या ठिकाणी बंद झालेली आहे. त्यामुळे महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, महत्त्वपूर्ण माहिती होती, व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर दिली. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.